गायकवाड, गोपीनाथराव मुंडे आणि प्रीतमताई मुंडे यांचा प्रचार आम्ही आत्तापर्यंत मी शिवसेनेचा माजी जिल्हा प्रमुख म्हणून करत होतो, परंतु जिल्ह्याचा कुठलाही विकास न झाल्यामुळे आणि सर्व लोकांनी परिवर्तन करायचं ठरवल्यामुळे यावेळेस.
तुमचं नाव सांगा ना.
ॲडव्होकेट चंद्रकांत नवले, बीड, शिवसेना माजी जिल्हा प्रमुख बीड, माजी मंत्री प्राध्यापक सुरेश नवले यांचा भाऊ.
ओके. अ, माजी मंत्री सुरेशजी नवले यांचे भाऊ आहात. सध्या जर बीडचं राजकारण बघितलं, बीडच्या लोकसभेचा निकाल जर बघितला तर बीडमध्ये मराठा समाजावरती अनेक जाग्यावरती अन्याय हो- होतोय. या संदर्भात तुम्ही काय सांगणार आहे?
तर हा अन्याय नुसत्या बीडमध्येच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होतो आहे आणि या संदर्भात Manoj दादा Jarange पाटलांनी जो आवाज उठवला त्याबरोबर बीड नव्हे तर सबंध दे देशातील मराठा समाज आणि बांधव त्यांच्या मागे उभा राहिलेले आहेत आणि त्यांच्या हाकेला ओ देऊनच लोकांनी महाराष्ट्रामध्ये हे जे समाजावर आणि लोकांवर अन्याय करणाऱ्या सरकारला परिवर्तन घडून आलेलं आहे.
अ, नक्कीच अ, बीडमध्ये परिवर्तन घडून आलंय. बीडमध्ये अ, निकालसुद्धा बीडच्या अनक्षे म्हणजे जे अपेक्षित नव्हता अ, काही जा काही म- लोकांना तो निकालसुद्धा जाहीर झालेला आहे. आणि अ, या निकालाच्या माध्यमातून अ, काल परळीमध्ये सुद्धा काही दोन गाड्या फोडण्यात आलेल्या आहेत, ज्या गाड्यांवरती Manoj Jarange पाटलांचे फोटो होते. अ, या संदर्भात आणि बीडमध्ये अ, जातीयवाद वाढू नये आणि मराठा ज्या प ज्या पद्धतीनं पूर्वीसारखं वातावरण निर्माण व्हावं यासाठी काय पावलं उचलली जात आहेत?
आता यासाठी सर्व लोकांनीच पुढं आलं पाहिजे, कारण की नवीन जे नवनिर्वाचित खासदार आहेत बजरंग बाप्पा सोनवणे असू द्या, प्राध्यापक सुरेश नवले असू द्या, किंवा हे जे परिवर्तन झालेलं आहे हे लोक निवडून आलेले हे तर पुढाकार घेणार आहेत, पण ज्यांचा पराभव झाला आहे त्यांनी सुद्धा खिलाडी वृत्तीनं हे घ्यायला पाहिजे आणि जातीवाद न करता समाचाराचं आणि सौहार्दपूर्ण वातावरण जिल्ह्यामध्ये निर्माण केलं पाहिजे.
अ, या अगोदर अ, त्या म्हणजे ते प पराभव पचवू शकत नाही आहेत असंही तुम्हाला वाटतंय का बीडमध्ये?
निश्चितच, कारण की माझ्यापुरतं जर सांगायचं झालं तर एकोणीसशे एकोणनव्वदपासनं म्हणजे सदाशिव मुंडे भारतीय जनता पार्टीचे पहिले उमेदवार होते, त्याच्यानंतर पुन्हा सदाशिव मुंडे, टी पी मुंडे, परत काँग्रेसमधून आलेल्या रजनीताई Patil, जयसिंगराव गायकवाड, गोपीनाथराव मुंडे आणि प्रीतमताई मुंडे यांचा प्रचार आम्ही आत्तापर्यंत मी शिवसेनेचा माजी जिल्हा प्रमुख म्हणून करत होतो, परंतु जिल्ह्याचा कुठलाही विकास न झाल्यामुळे आणि सर्व लोकांनी परिवर्तन करायचं ठरवल्यामुळे यावेळेस Manoj Jarange patil साहेब या Jarange पॅटर्नमुळे हा बीड जिल्ह्याचा बीड जिल्ह्यामध्ये परिवर्तन घडून आलेलं आहे.
Jarange पॅटर्नमुळे बीड जिल्ह्यामध्ये परिवर्तन घडून आलं, पण पाटलांनी असं कुठलाच उमेदवाराला निवडून द्या किंवा असं काही पाटलांनी काही भूमिका घेण्यात बीडमध्ये घेतली होती का?
नाही, पाटलांनी कुठलीही भूमिका घेतली नाही, परंतु पाटलावर जी एस आय टी कोणी नेमली, लाठीचार कोणी केला, गोळीबार कोणी केला, हे सत्ताधारी पक्षांनीच केलं, हे लोकांना समजतं ना. त्याच्या त्याच्यामुळे त्याच्यामुळे सर्व सर्व समाजांनी एकत्र येऊन, मग त्याच्यामध्ये धनगर बांधव आहेत, दलित बांधव आहेत, मुस्लिम बांधव आहे, मराठा आहे, अठरा पगड अठरा पगड जातीतील सर्व सर्व लोकांनी पुढाकार घेऊन हे परिवर्तन घडून आले आणि नुसत्या बीड जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रामध्ये हे परिवर्तन घडून आलेलं आहे.
महाराष्ट्रामध्ये परिवर्तन घडून आलंय तुम्ही सांगितलंय. एक बोलता बोलता तुम्ही म्हणलात की आम्ही पूर्वी प्रीतमताई मुंडे असतील या यांचा सुद्धा प्रचार केला, त्याचबरोबर आत्ताच्या पंकजा मुंडे असतील किंवा मुंडे साहेब असतील यांचाही प्रचार तुम्ही केलेला आहे. पण आज जे काही मराठा समाजाला टार्गेट केलं जात आहे याचं दुःख तुम्हाला म्हणजे कशा पद्धतीने वाटतंय की तुम्ही तुम्ही केलेल्या प्रचाराबाबत?
निश्चित निश् निश्चितच दुःख आहे. ज्यावेळेस की भारतीय जनता पार्टीचं बीड बीड असू द्या, गेवराई, माजलगाव, शिरूर, पाटोदा इकडं अस्तित्व सुद्धा नव्हतं, तर एकोणीसशे शहाऐंशीची शिवसेना स्थापन झाल्यानंतर प्राध्यापक सुरेश नवलेंना हाताशी धरून गोपीनाथराव मुंडे यांची ओळख जिल्हाभरात निर्माण झाली आणि त्यानंतर शिवसैनिकांच्या जोरावरच भारतीय जनता पार्टीचा खासदार चार वेळ पाच वेळेस झालेला आहे. त्यांचा प्रचार सर्व शिवसैनिकांनी आणि सर्व मराठा असू द्या, मुस्लिम असू द्या, दलित असू द्या, धनगर बांधव असू द्या, अठरा पगड जातीच्या लोकांनी त्यांचा प्रचार केला. परंतु इतक्या दिवस केलेलं ते विसरून गेले आणि त्यांना यावेळेस निवडून नाही द्यायचं म्हटलं की जातीवाद झाला, जातीवाद झाला अशा प्रकारची ओरड काही लोक करतात आणि त्याच्यामध्ये कुठलाही अंश किंवा किंवा कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही.
बरं, त्यांना निवडून नाही द्यायचं असं तुम्ही म्हणालात, मग हे नेमकं कसं काय घडलं की त्या निवडून नाही आल्या पाहिजे आणि त्यांनी कुठल्या माध्यमातून म्हणजे काय बोलल्या त्या की Manoj Jarange पाटलांच्या आंदोलनाला विरोध झाला आणि त्यामुळे मराठा समाजानं विचार केला की आता आपण त्यांना निवडून नाही दिलं पाहिजे?
नाही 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 याच्यामध्ये असं झालेलं आहे की उपोषण केल्यानं कुठं आरक्षण मिळतं का? आणि त्यांच्याबरोबर असणारे जे निष्क्रिय निष्क्रिय लोक जे गेलेले आहेत, आता की शिंदे सेनेचा आम्ही रामराम ठोकला या निवडणुकीमध्ये आणि प्राध्यापक सुरेश नवले मित्रांना मंडळाचा बजरंग सोनवणे यांना पाठिंबा देऊन आम्ही त्यांना बीड आणि गेवराईमधून एक लाखापेक्षा जास्त मताधिक्य दिलं. तर त्यांच्याबरोबर जे लोक गेले होते, मराठा समाजाचे असू द्या, अध्यक्ष आहेत, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत, यांच्या गावामध्ये हे पंचवीस पंचवीस मतं सुद्धा देऊ शकलेले नाही आहेत. अशा लोकांवर त्यांनी विश्वास केला आणि खरा जो समाज आहे, मराठा समाजातील अठरा पगड जमातीतील लोकांना जे खाली ग्राउंड लेवलचे कार्यकर्ते यांना त्यांनी धरलं नाही. पुढे पुढे करणारे जे पुढारी आहेत असे लोक पकडल्यामुळे आणि लोकांना सुद्धा विकास न झाल्यामुळं हा परिव परिवर्तन झालेला आहे.
विकासाच्या मुद्द्यामुळे आणि या आंदोलनामध्ये मराठ्यांची म जी मनं दुखली ते तुम्ही सांगितलंय की मराठ्यांची मनं यामुळे दुखली की ते उपोषण केल्याने कुठे आरक्षण मिळत नाही, अशाही गोष्टी बीड जिल्ह्यामध्ये घडलेल्या आहेत. बीडमध्ये जर बघितलं तर आजचं वातावरण तिथं बघितल्यानंतर तुम्हाला, तुम्ही बीडचे आहात, बीडमध्ये काय वातावरण आहे सध्या? म्हणजे जर बघितलं ग्राउंड लेवलचं वातावरण असेल किंवा जे काही एक मागे व्हिडिओसुद्धा व्हायरल झाला की जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आला, त्या व्हिडिओच्या माध्यमातून व्हिडिओ तो संपूर्ण महाराष्ट्राच्या समोर आला, त्या संदर्भात काय बोलाल तुम्ही?
बीड जिल्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचा जातीवाद नाही आहे. बीड जिल्ह्यानं तुम्हाला सांगतो, द्वारकादासजी मंत्रीसारखे, बुरांडे साहेबासारखे, परत बुरांडे साहेब असू द्या, बबनराव ढाकणे असू द्या किंवा गोपीनाथराव मुंडे, प्रीतमताई मुंडे, या सर्वांना बीड जिल्ह्यातील लोकांनी, अठरा पगड जमातीतील लोकांनी त्यांना निवडून दिलेले. बीड जिल्हा कुठलाही जातीवाद करत नाही. फक्त हा पराभव झाल्यामुळे काही लोक काही लोक हे ओरड करत आहेत की जातीवाद आहे, जातीवाद आहे. लोक विसरून गेलेले आहेत, कुठल्या प्रकारचा जातीवाद नाही आहे. आणि आता लोकांचं एकच लक्ष आहे, Manoj Jarange patil यांनी सांगितल्याप्रमाणे सगळे सोयऱ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे आणि त्या संदर्भातच सगळ्या लोकांनी कॉन्सन्ट्रेशन केलेलं आहे.
नक्कीच आपण पाहिलं की बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक घडामोडी आपण इथं त्यांच्यासोबत संवाद साधलेला आहे, कारण नवले Patil यांनी आपल्याला सविस्तर माहिती बीड जिल्ह्यातली दिलेली आहे. कारण बीड जिल्ह्यामध्ये कुठलाही प्रकारचा जातीवाद नाही आहे. कारण तुम्ही जर म्हणाल की आम्हालाच निवडून द्या आणि आम्हाला निवडून नाही दिलं तर जातीवादी जर म्हणत असाल, कारण लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये लोक कोणालाही मतदान करू शकतात, कारण बाबासाहेबांनी दिलेला तो अधिकार आहे. लोकांनी लोकांसाठी उभं केलेलं राज्य म्हणजे अर्थात लोकशाही, आणि या लोकशाहीच्या माध्यमातून जो कोणी मताधिक्याने निवडून येतो तो त्या लोकशाहीच्या माध्यमातून राजा ठरला जातो. आणि आज बीड जिल्ह्याचं जर बघितलं खासदारकीच्या लोकसभेच्या माध्यमातून तर राजा हे बजरंग बाप्पा ठरलेले आहेत. आणि अशाच अपडेट आपण घेत राहूया. आपला मित्र उदय भिसे पाटील. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.